नमस्कार, Krishnai Recipes आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल कांदा लसूण न वापरता कशा प्रकारे thali केली जाते. त्यात सर्वात आधी आपण बघणार आहोत मसालेदार छोले. त्यासाठी इथे आपण अर्धी वाटी छोले रात्री भिजत घातले होते, ते आता सकाळी बघितलेले आहेत, ते छानपैकी फुगलेले आहेत. एक वाटी छोले इथे आपले झालेले आहेत. त्यासाठी इथे आपण एक छोटा चमचा आवळा पावडर घेतलेली आहे, जी आपण आता छोले उकडताना घालणार आहोत त्यामध्ये. त्याचबरोबर एक मोठी काळी वेलची घेतलेली आहे आणि दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत. आपण छोले भिजत घालताना ते व्यवस्थित धुतले होते आणि नंतर भिजत घातलेले आहेत, तरी देखील आता आपण परत व्यवस्थित छोले धुतलेले आहेत. त्यामध्ये जे पाणी होतं ते आपण कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. त्यावर लगेचच आपण आवळा पावडर, त्याचबरोबर एक काळी वेलची आणि दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत त्यामध्ये अर्धा बाऊल आपण पाणी ॲड करणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण आता आपण कुकरच्या 4 शिट्या काढून घेणार आहोत, म्हणजे छोले व्यवस्थित शिजले जाणार आहेत. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, तो थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघणार आहोत. बघू शकता मस्तपैकी इथे आपले छोले शिजलेले आहेत. आता आपण गाळून घ्यायचं आहे, पाणी वेगळं करायचं आहे आणि छोले वेगळे करून घ्यायचे आहेत. प्रेस करून बघणार आहोत, व्यवस्थित दाणा इथे शिजलेला आहे. आता हे जे आवळ्याचं पाणी आहे, छोले जे आपले शिजलेलं पाणी आहे ते आपण टाकून नाही देणार आहोत, त्याचा आपण ग्रेव्हीसाठी वापर करणार आहोत. काय काय जण छोले उकळून घेताना त्यामध्ये चहा पावडरचा वापर करतात, आपण इथे आवळा पावडर वापरलेली आहे. आता इथे आपण छोल्याच्या ग्रेव्हीसाठी 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 12 ते 15 काजू घेतलेले आहेत. पहिले आपण काय करणार आहोत, टोमॅटो छान मऊ करून घेणार आहोत, उकळून घ्यायचे आहेत, त्याचं साल काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला इथे आपण काजू घेतलेले आहेत आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये, थोडंसं गरम पाण्यामध्ये आपण काजू भिजत घालणार आहोत. इथे आपली टोमॅटो उकडून झालेली आहेत, छानपैकी मस्तपैकी मऊ झालेली आहेत. आता टोमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती कट करून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि त्यामध्ये जे आपण काजू मस्त मगाशी भिजत घातले होते ते देखील त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि मस्तपैकी टोमॅटो आणि काजूची प्युरी करून घेणार आहोत. टोमॅटो उकळून घेतलेले आहेत, त्याचबरोबर काजू देखील मऊ करून घेतलेले आहेत. याने काय होणार आहे, आपली जी ग्रेव्ही आहे छोल्याची त्याची जी टेस्ट आहे ती मस्तपैकी इन्हान्स होणार आहे, छान लागणार आहे. बघू शकता इथे मस्तपैकी आपण प्युरी करून घेतलेली आहे. आता इथे आपण पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण आपण 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर लगेचच त्यावर आपण थोडंसं बटर ॲड करणार आहोत आणि त्यावर आता आपण जिरं घालणार आहोत 1 चमचा. जिरं मस्तपैकी फुलून द्यायचं आहे, तडतडून द्यायचं आहे आणि लगेचच आपण त्यावर जी टोमॅटो आणि काजूची प्युरी करून घेतलेली आहे ती ॲड करणार आहोत. त्यामध्ये परत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये कोणकोणते मसाले घालणार आहोत बघून घेऊयात. इथे आपण 1 छोटा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, त्याचबरोबर 1 चमचा मसाला आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आता इथे आपण बघू शकता इथे आपली जी टोमॅटो काजूची प्युरी आहे त्याला छानपैकी उकळी येते आहे. त्यामध्ये आता आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. गरम मसाला, त्याचबरोबर धण्याची पावडर, त्याचबरोबर मसाला, व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्या टोमॅटो प्युरीमध्ये. आणि आता हे परतून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, जे मगाशी आपण छोले उकडून घेतले होते ते जे पाणी आहे आपलं आवळ्याचं ते यामध्ये आपण थोडंसं पहिले ॲड करणार आहोत. व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून छान याची उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण इथे बघू शकता झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेतल्यानंतर मस्तपैकी आपला ग्रेव्हीचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये लगेचच जे छोले उकडून घेतलेले आहेत ते ॲड करणार आहोत. आपण मगाशी छोले शिजवून घेतले, त्यामध्ये आवळा पावडर घातली आहे, त्यामुळे छोल्याचा कलर चेंज झालेला आहे, पण टेस्टला छोले अगदी अप्रतिमच लागणार आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मगाशी जे आपण उरलेलं आवळ्याचं पाणी आहे ते यात ॲड करणार आहोत. तुमच्या आवडीवर आहे, जर तुम्हाला एवढी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड नाही केलं तरी चालेल, पण जर तुम्हाला छोले पातळ हवे असतील तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड केलं तर चालणार आहे. इथे आपण आवळ्याचं पाणी ॲड केलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण कस्तुरी मेथी ॲड करणार आहोत. कस्तुरी मेथीने छान टेस्ट येणार आहे, छान फ्लेवर येणार आहे. झाकण ठेवायचं आहे आणि छान उकळून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी इथे उकळी आलेली आहे, छान असे छोले आपले शिजलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला एकदा. आणि लास्टला इथे आपले छोले रेडी झालेले आहेत, त्यावर आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे आपण फोडणी पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालायचं आहे. तूप गरम झालं का त्यावर आपण 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा घालायचा आहे. छानपैकी तुपामध्ये ही फोडणी करून घ्यायची आहे. गरमागरम ही फोडणी आता आपण जे छोले रेडी करून घेतलेले आहेत त्यावर द्यायची आहे. आणि याच प्रकारे इथे आपले मस्त गरमागरम मसालेदार छोले रेडी झालेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लास्टला भरभरून अशी कोथिंबीर त्यावर ॲड करायची आहे. आता आपण बघणार आहोत पुढचा पदार्थ, तो म्हणजे काजूची उसळ. काजू म्हणजे अगदी कोकणातले काजू आहेत, ओले काजू आहेत, त्याची उसळ आपण बघणार आहोत. इथे मस्तपैकी आपण काजू छान सोलून घेतलेले आहेत. आता इथे आपण कढईमध्ये 1.5 पळी तेल घालणार आहोत. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं का त्यावर आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. इथे आपण छोटा 1.5 चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं छान तडतडलं, फुललं की त्यावर लगेचच आपण काय करणार आहोत, कढीपत्त्याची पानं घालणार आहोत 10 ते 12.
ती झाली की त्यावर लगेचच आपण अर्धा चमचा हिंग घालायचं आहे, एक छोटा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा त्यामध्ये आपण घरचा मसाला घालणार आहोत. त्याचबरोबर लगेचच त्यावर आपण जे काजू गर घेतलेला आहे, ओले काजू घालायचे आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ओला काजू शिजायला जास्ती वेळ लागत नाही. आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पाणी ठेवून छानपैकी काजू शिजवून घ्यायचं आहे. त्यावर थोडं झाकण ठेवायचं आहे. आता आपण इथे बघू शकता मस्तपैकी काजू शिजलेला आहे. झाकण काढल्यावर लगेचच कळतंय, पाणी त्यामध्ये ठेवलेलं होतं त्यामुळे काजू छान शिजलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. लगेचच थोडीशी त्यामध्ये आपण साखर देखील घालणार आहोत. बरोबर त्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे आणि भरपूर सारं खोबरं घालायचं आहे. आणि याच प्रकारे व्यवस्थित आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे आपली टेम्पटिंग मस्तपैकी अशी काजूची उसळ रेडी झालेली आहे. खूप इझी आहे आणि खूप छान लागणार आहे. टेस्टला नक्की करून बघा. बघू शकता काजू मस्तपैकी शिजलेला आहे आणि इथे आपली उसळ रेडी झालेली आहे. आता आपण बघणार आहोत पुढचा पदार्थ, तो म्हणजे मिनी बटाटा वडा. इथे आपण 4 बटाटे घेतलेले आहेत. 4 बटाटे व्यवस्थित उकडून घेतलेले आहेत कुकरला. त्याचबरोबर त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण स्मॅशरच्या हेल्पने व्यवस्थित बटाटे स्मॅश करून घेणार आहोत. इथे आपण पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण 2 पळी तेल घालणार आहोत. तेल छान गरम झालं का त्यावर आपण राई घालायची आहे, साधारण 1.5 चमचा. राई छान फुलली तडतडली की त्यावर आपण आलं आणि मिरचीची भरड करून घेतलेली आहे ती घातलेली आहे. त्याचबरोबर 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. हे व्यवस्थित तेलामध्ये होऊन द्यायचं आहे. 1 छोटा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा हिंग घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण साधारण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यावर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर जी आपण स्मॅश करून घेतलेली बटाटी आहे ती यामध्ये घालणार आहोत. आणि व्यवस्थित आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की भरपूर अशी त्यावर कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच प्रकारे इथे आपली बटाटे वड्याची भाजी तर रेडी झालेली आहे. आता ही भाजी थोडीशी थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याचे आपण मिनी बटाटे वडे करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे थोडी थोडीशी भाजी घेऊन त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि मिनी बटाटे वडे रेडी करून घ्यायचे आहेत.
मोस्टली लग्नामध्ये आपण हे मिनी बटाटे वडे बघतो स्टार्टर म्हणून, खूप छान लागतात. त्यामुळे इथे आपण मिनी बटाटे वडे केलेले आहेत. चटणीबरोबर खाण्यासाठी खूप मस्त लागतात. आपण चटणी देखील केलेली आहे कैरीची, ती आपण ताटावर वाढणारच आहोत. आता इथे आपले बटाटे वडे रेडी झालेले आहेत. आता बाहेरची जी कोटिंग असते, बाइंडिंग असते, ती करून घेणार आहोत. इथे आपण 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. फ्लेवरसाठी इथे आपण ओवा घेतलेला आहे, तो हातावर छानपैकी रब करायचा आहे आणि नंतर त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी ॲड करून. व्यवस्थित आपल्याला वडे तेलामध्ये सोडता येईल अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपण ठेवणार आहोत आणि व्यवस्थित हे बाइंडिंग मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण जे चण्याचं पीठ करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण बटाटे वडे घालणार आहोत आणि मस्तपैकी घोळवून घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व बटाटे वडे तेलामधनं तळून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. तोपर्यंत आता आपण बघून घेऊयात गाजर आणि बीटाची कोशिंबीर कशी केली जाते. गाजर आणि बीटाची कोशिंबीर खाण्यासाठी खरंच खूप अप्रतिम लागते. जर तुम्ही खाल्ली नसेल तर नक्कीच ट्राय करून खाऊन बघा. गाजरचा गोडपणा, बीटाचा गोडपणा आणि त्याचबरोबर दह्याचा आंबटपणा खूप छान लागते. इथे आपण 2 गाजर आणि 2 बीट व्यवस्थित किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडीशी साखर देखील घालायची आहे आणि दही घालायचं आहे. तुम्हाला जर आवडणार असेल तर नक्कीच तुम्ही त्यामध्ये मिरची देखील ॲड करू शकता, त्याने देखील खूप छान टेस्ट लागते. आता आपण हे व्यवस्थित दही घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपली कोशिंबीर खाण्यासाठी रेडी आहे. खूप इझी आहे आणि क्विक आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये दाण्याचा कूट घालू शकता किंवा मिरची घालू शकता आपल्या आवडीनुसार. आता इथे आपण थाळीतले सर्व पदार्थ बघून झालेले आहेत. आता इथे आपण गरमागरम पुऱ्या तळून घेणार आहोत. आपला भात रेडी आहे, गोड वरण देखील रेडी झालेलं आहे. पुरी तळून झाल्यानंतर आपण गरमागरम आपलं ताट वाढून घेणार आहोत, आपली थाळी वाढून घेणार आहोत. बघू शकता मस्तपैकी पुरी फुललेली आहे आपली. आता आपण बघून घेऊयात कसं ताट वाढणार आहोत.
ताटाच्या डाव्या हाताला आपण मीठ वाढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण हिरवी चटणी करून घेतलेली आहे खोबऱ्याची, कैरीची. त्याचबरोबर कोशिंबीर आपण वाढलेली आहे. त्यानंतर मसालेदार छोले करून घेतलेले आहेत, ते वाढायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपण जी काजूची उसळ केलेली आहे ती वाढून घेणार आहोत. ताटाच्या उजव्या साईडला गोड पदार्थ म्हणून इथे आपण आमरस केलेला आहे. अक्षय तृतीया म्हणजे आमरस तर हवाच. त्याचबरोबर जे आपण मिनी बटाटे वडे केलेले आहेत ते वाढून घेतलेले आहेत. आता आपण भाताची मूद पाडून घेणार आहोत. त्यावर गोडं वरण घालायचं आहे आणि त्याचबरोबर जे आपण गरमागरम पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत त्या ताटामध्ये वाढून घ्यायच्या आहेत. आणि याच प्रकारे इथे आपली गरमागरम अशी कांदा लसूण विरहित अक्षय तृतीया स्पेशल थाळी रेडी झालेली आहे. थाळीमध्ये आपण पारंपरिक चविष्ट असे पदार्थ बघितलेले आहेत. तर याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या कुटुंबाबरोबर, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर. त्याचबरोबर नक्कीच कमेंट करून कळवा कसा वाटला व्हिडिओ. त्याचबरोबर चॅनलला अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी, पारंपरिक चविष्ट रेसिपीजसाठी, शॉर्ट्ससाठी फॉलो करा. त्याचबरोबर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता, टॅग करू शकता. धन्यवाद.